विधानसभेच्या प्रचारादरम्यान जे काय विषय आहे की या तालुक्यातील पाठीमागच्या 5 वर्षात झालेली खिळखिळी अवस्था झाली, जे व्यवस्था बिघडली, त्या व्यवस्था परत रुटीनमध्ये जे आबासाहेबांनी पूर्वी केलेले काम, आबासाहेबांनी ठेवलेली शिस्त, या शिस्त भंग झालेला आहे. या शिस्तभंगाचे इथून पुढच्या 5 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात आमदारकी यांच्या रुटीनमध्ये आणण्याचं काम करण्यासाठी आपण या डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आपण आमदार करूया आणि या तालुक्याची शिस्त लावूया. या शिस्तीचं एक उदाहरण सांगतो भैयासाहेब, आम्ही गेल्या कोरोनामध्ये या मेडसिंगीमध्ये एक फार मोठं हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल चालू करत असताना कोरोना सेंटर म्हणून आम्ही हॉस्पिटल चालू केलं. तर ते कोरोना सेंटर चालवत असताना या मेडसिंगी नगरीतील लोकांना माहित आहे की बाबा आम्ही चांगल्या पद्धतीनं एक 30 ऑक्सिजन बेड तयार केले आणि 30 ऑक्सिजन बेड तयार करत असताना लोकांची सेवा एक चांगल्या पद्धतीने करत असताना मेडसिंगी गावातील लोकांना अगदी काळजीपूर्वक माहित आहे की ते बंद करण्याचं काम या चुकीच्या माणसांनी केलं. हे इथून पुढच्या काळात अशी चुकीची माणसं या राजकारणाच्या पटलावरून बाहेर गेली पाहिजे, एवढंच मी विनंती करण्यासाठी मेडसिंगी गावातील ग्रामस्थ बंधू भगिनींना अगदी विनंती करणार आहे की बाबा आपल्या आरोग्याची काळजी करायची तर राहिली की जेणेकरून कोरोनाच्या पिरियडमध्ये याने 50 लाख मेडसिंगीला, 50 लाख सांगोल्याला असे दोन ठिकाणी 1 कोटी रुपये निधी दिलता, 1 रुपयाचंही साहित्य आलं नाही. मित्रांनो, तो त्यांना आपल्या आरोग्याची आतापर्यंत एवढी महामारी एवढी मोठी कधी झाली नव्हती. महामारीमध्ये आपला जीव वाचणं, आपला जीव राहणं हे सगळ्यात महत्वाचं काम होतं. त्यावेळेला माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यानं एक बाबा कोविड सेंटर चालू केलं. ते कोविड सेंटर सुद्धा कसं बंद करायची व्यवस्था तुम्ही डोळ्यानं बघितले, कारण सगळ्यांना माहित आहे. तसंच भैयासाहेब, मी या मतदारसंघातून जवळा जिल्हा परिषद गटातून उभा राहण्याच्यासाठी प्लॅनिंग करत होतो. त्यावेळेला या मेडसिंगी गावातील जे काही छोटे छोटे रस्ते हे बाबा लोकांना वाडी वस्तीवर जाण्यासारखी साठी प्रचंड अडचणी होत्या, तर तिथं मुरमीकरण खडीकरण करण्याचं काम करण्याचं एक ध्येय बाळगून या मेडसिंगी गावात काम करत असताना ते काम पण न होऊ देण्याचं काम, न काम होऊन देण्याचं हे काम या येथील या तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी केलं. हे तुम्हाला अगदी आठवण म्हणून सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. तर या लोकांना जे काय व्यावसायिक विकास करायचा आहे तो व्यावसायिक विकास करायचा आहे, त्या विकासामधून त्यांना 4 पैसे मिळवण्याचा हेतू आहे. हे आपलं काम होतंय. आज मला सांगा, हे हॉस्पिटल किती मोठं हॉस्पिटल आहे, तर या हॉस्पिटलमध्ये या सर्वसामान्य गरीब लोकांचं ऑपरेशन असेल किंवा जे काही इमर्जन्सी असतील त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी व्हायला पाहिजे होत्या. तर आज तिथं स्टाफ नसल्यामुळे आज छोट्या एक दोन स्टाफ आहे. आता मला वाटतं मी माहिती घेतली, एखादा दुसरा स्टाफ आहे, गोळ्या दिल्या जातात. पण या भागात भैयासाहेब एवढं मोठं हॉस्पिटल आहे की या इथून पुढच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून राज्य सरकारला, राज्य सरकारकडून हे आरोग्य स्टाफ द्यावा जिल्हा परिषदला, जिल्हा परिषद मार्फत हे असे आरोग्य केंद्र या माझ्या तालुक्यामध्ये 3 आरोग्य केंद्र आहे, या एवढी मोठी हाय अशी पडून आहेत. तर इथून पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेची आरोग्याची काळजी म्हणून एक आम्हाला स्टाफ देण्याचं काम इथून पुढच्या काळात तुमच्या माध्यमातून व्हावं, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. आणि टीका टिप्पणी करण्यासाठी भरपूर काय, पण वेळ कमी असताना मी जास्त काय बोलणार नाही. मित्रांनो, मेडसंगीकरांना एक मी विनंती करतो की मित्रांनो, तुम्हाला माहित आहे मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना विरोध पार्टीच्या लोकांच्या सोबत मी 5 वर्ष काम केलं. पण मित्रांनो, चुकीच्या पद्धतीने काम करत असताना तो माझा स्वभाव नसल्यामुळं, चुकीच्या माणसाबरोबर काम करण्याची माझी इच्छा नसल्यामुळं मी तुमच्या समोर आज बाबासाहेबांच्या शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा देऊन मी आज तुमच्यासोबत इथून पुढच्या काळात माझं काम करण्याचं ध्येय आहे. तर मी तुम्हाला अगदी विनंती करून सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी करू.
तक्रार केली तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही, अशा पद्धतीची दडपशाही या गावात काही वर्षापासून चालू झालेली आहे. आता बापूसाहेबांनी सांगितलं की ती खरं आहे आणि शेवटच्या सभेमध्ये त्याचं रेकॉर्डिंग वाजवलं जाईल. मेजर पाटील साहेबांना 2-3 वेळा एका व्यक्तीनं धमकी दिली गेलेली आहे. म्हणजे आबासाहेबांचं फोटो किंवा व्हिडिओ जर स्टेटसला टाकला तर ही लोक धमकी द्यायला लागलेले आहेत. निवडणूक अजून व्हायची आहे, विचार करा. चुकून जर काय वेगळं घडलं तर तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला येताना 10 वेळा विचार करावा लागेल. असं भीतीचं वातावरण भविष्यकाळात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या तालुक्यातल्या गोरगरीब मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतोय. काही गावातल्या जिल्हा परिषदच्या खोल्या पडलेले, शिरबारी सारख्या त्या जिल्हा परिषदच्या शाळेवरती प्लॅस्टिकचा पेपर टाकलेला आहे. जी मूलभूत गरज आहे अन्न, वस्त्र आणि निवारानंतरची शिक्षण, आरोग्य आणि हाताला काम. शिक्षण चांगलं देऊ शकत नाही. अतुल मालकांनी सांगितलं इथं की कोट्यावधीची इमारत या ठिकाणी उभा केलेली आहे प्राथमिक आरोग्य केंद्राची. मालक किती वेळा उद्घाटन झाली?
हा? श्रेय घेण्यासाठी उद्घाटन करू शकतात, करू द्या, पण त्या इमारतीमध्ये इथल्या माता भगिनींची नॉर्मल डिलिव्हरी होणे गरजेचं आहे. इथल्या वडीलधाऱ्या माणसांना उपचार होणं गरजेचं आहे आणि ते आज होताना दिसत नाही. सरकारने प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि उपकेंद्रामध्ये नॉर्मल डिलिव्हरी मोफत सुविधा दिलेली आहे. इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक नागरिकांना माझा प्रश्न आहे, आपल्या घरातल्या किंवा आपल्या ओळखीच्या किती कुटुंबातल्या माता भगिनींची नॉर्मल डिलिव्हरी इथल्या आरोग्य केंद्रात नाही तर तालुक्यातल्या आरोग्य केंद्रात झाले, हात वर करून दाखवा बरं. कोण सुद्धा करत. नॉर्मल डिलिव्हरीसाठी 10, 15, 20, 25 हजार मोजावे लागतात. ज्यावेळेस पोटात बाळ आडवं असतं त्यावेळेस सिझरचं ऑपरेशन करावं लागतं. सांगोला शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे आणि शासनाने त्या ठिकाणी सिझरच्या ऑपरेशनची सोय केलेली आहे, ती मोफत. आणि जाताना त्या मातेला आणि बालकांना शासनाच्या गाडीत घरी पोहोचवायचं आहे. हाय कोण इथं कुटुंबातला एखादा व्यक्ती सांगा, माझ्या कुटुंबातल्या माता भगिनींचे सिझरचं ऑपरेशन ग्रामीण रुग्णालयामध्ये झालेलं आहे? आहे कोण? एकाच सुद्धा झालेलं नाही. शिक्षणाची परिस्थिती तशी आहे, आरोग्याची परिस्थिती तशी आहे. आबासाहेबांनी इथल्या गोरगरीब जनतेच्या मुला मुलींना हाताला काम मिळालं पाहिजे याच्यासाठी मागच्या काही वर्षापूर्वी 2 सूतगिरण्या उभा केल्या आणि त्या माध्यमातून रोजगार निर्मिती केली. 5 वर्षात त्यांनी काय केलं? जी गोरगरिबांची मुलं आहेत त्यांच्या जीवन उद्ध्वस्त केलं. वाळूच्या व्यवसायाला लावली, पैसा मिळाला की ती व्यसनाधीनतेकडे वळली. 30-30, 35 वर्ष झाले लग्न होऊ नये आणि इतकी गंभीर गंभीर परिस्थिती या तालुक्यात या दोघांनी मिळून केलेली आहे. आणि म्हणून आपल्याला येत्या 20 तारखेला 4 नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी.
एक पंचसूत्री जाहीर केलेली आहे. त्या सरकार आल्या आल्या पहिल्या 100 दिवसामध्ये सरकार कोणत्या गोष्टी हे महाराष्ट्रातल्या जनतेला देणार. तर सुरुवात महिलांपासून करतो की आतापर्यंत तुम्हाला 1500 रुपये येत होते, ते आता 1500च्या ऐवजी 3000 करायचं ठरवलं. सगळ्या दाजी लोकांच्या खिशाला चाट लागत होता, कारण का डाळी आणि तेल पण वाढलं. तुम्हाला माहेरी सोडायचं म्हणलं की मोटरसायकलमध्ये पेट्रोल ते काही कधी खाली आलंच नाही गेल्या 15 वर्षात.
म्हणून दाजीचे पैसे वाचावे म्हणून असा निर्णय केलेला आहे की पहिल्या 100 दिवसात सगळ्या महिलांना ST मोफत, कुठेही फिरा महाराष्ट्रात. 5 वर्ष तुम्हाला ही सरकार आहे तोपर्यंत योजना लागू राहणार. पंतप्रधान आरोग्य विमा 5 लाखाचा होता, कोणाला मिळाला का? नाही मिळाला. आता आपल्या सरकारने निर्णय घेतलाय महात्मा फुले योजनेअंतर्गत त्याची व्याप्ती वाढवायची, म्हणजे जेवढे आजार जास्तीत जास्त त्यात घेता येते ते घ्यायचे, अख्खं कुटुंब त्यामध्ये आलं पाहिजे हे पण बघितलं जाणार आहे. आणि 5 लाखात कुठला मोठा आजार नीट होत नाही आता, तर 2 डॉक्टर शेजारी आहेत, त्यांना सगळ्यात जास्त माहिती आहे. 5 लाखापेक्षा आता 25 लाखापर्यंत ही मर्यादा न्यायची ठरवली. दाजीला अजून काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून 3 लाखापर्यंत कर्ज माफ करायचं ठरवलेलं आहे सरकारने. आणि मला चांगलं माहिती आहे की माझे मोठे बंधू जेव्हा DCC बँकेचे चेअरमन होते रणजितदादा, तर त्यांनी पूर्ण सोलापूर जिल्ह्याचा अभ्यास केला होता DCC बँकेचा. ठेवी कुठनं जास्त येतात आणि कर्ज परतफेड कुठल्या तालुक्यांची चांगली आहे, तर त्यात 1 नंबरला सांगोला तालुका आणि माळशिरस तालुका होता आणि त्याच्या खालोखाल मंगळवेढा आणि अक्कलकोट तालुका होता. जे इमानदारीनं वेळची वेळ कर्जफेड करते त्या दाजी लोकांसाठी महिन्याला वर्षाला 50,000 रुपये अनुदान शासन देणार आहे. तुम्ही आणि जी तरुण पिढी आहे ह्या सरकारच्या कृपेनं बघितलं असेल की 2 वर्षापूर्वी 1 लाख कोटीचा फॉक्सकॉन प्रकल्प हा गुजरातला गेला. त्याच पद्धतीनं कालच मी पुढारी न्यूज चॅनलला बातमी बघितली, गेल इंडियाचा 50,000चा प्रकल्प मध्य प्रदेशला गेला. ही थापा हाणते सगळी. 3 दिवसापूर्वी मी लोकसत्ता पेपर वाचला. त्या पेपरमध्ये पंतप्रधान कार्यालयाने जाहीर केलं की देशातल्या प्रत्येक राज्याचं दरडोई उत्पन्न, मानसी उत्पन्न कसं कसं राहिलं प्रत्येक 10 वर्षाला, त्याची थोडी आकडेवारी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 1980 साली हे 14.2% होतं, 90 साली 14.6% होतं, 2000 साली 14% होतं, 2010 साली 15.2% होतं. आता विचार करा ह्या काळात कोणाकोणाचं सरकार होतं.
आणि गेल्या 10 वर्षामध्ये 2023 पर्यंत 2.5 वर्ष सोडले तर बाकीचा काळ भाजपचं सरकार आहे राज्यामध्ये. तर ह्यांच्या ह्याच्यात 13% झालं, म्हणजे आपली अधोगती झाली. सगळे उद्योग राज्याच्या बाहेर निघून गेले, उद्योजकांना सुरक्षितता नाही, जाईल तिथं हप्तेखोरे. मी परवा सोलापूरला महेश कोटेंच्या सभेला गेलो, तिथं मोठे मोठे उद्योजक मला भेटले. ते म्हणले एवढी वाईट परिस्थिती आहे की खालनं जे हप्ते द्यायला सुरू करायला लागते ते मंत्रालयापर्यंत हप्ते द्यायला लागतात. आम्ही उद्योग कसं चालवायचा त्यापेक्षा इतर राज्यात गेलेलं बरं राहील, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि उद्योग येत नाहीत म्हणून त्या पंचसूत्रीमध्ये पहिल्या 100 दिवसामध्ये तरुणांना महिन्याला 4000 रुपये सुशिक्षित बेकार भत्ता द्यायचं शासनाने ठरवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं उद्योगस्नेही राज्य कसं होईल, आपल्या MIDCच्या माध्यमातून जास्तीत जास्त उद्योग कसे आपल्या राज्यामध्ये येतील, एक खिडकी योजनेमार्फत जास्तीत जास्त कसं लोकांना या ठिकाणी उद्योग टाकता येतील, सुलभता आणता येईल, या दृष्टिकोनातून सरकार निर्णय घेणार आहे. आमच्या छोट्या भगिनी जे आहेत त्या 18 वर्षाच्या पूर्ण झाल्यानंतर त्यांना 1 लाखपर्यंतची ठेव मिळणार आहे. त्यांचे 18 वर्ष पूर्ण झाले की त्यांना 1 लाख रुपये मिळणार. अशा पद्धतीचे निर्णय या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीनं इंडिया अलायन्सने घेतलेले. सांगोला तालुक्याच्या बाबतीत विकासाचं बोलायचं जर झालं तर आपण रोजगार हमीची कामं गेल्या 5 वर्षामध्ये अत्यंत कमी झाली. आबासाहेब होते तेव्हा मी स्वतः डोळ्याने बघितले, माळशिरस तालुक्याचा सभापती असताना DPDCच्या बैठकीमध्ये एवढं बारकाईनं मांडायचे आणि सांगोला तालुक्यात रोजगार हमीची जास्तीत जास्त कामं कशी मिळतील आणि कुठलं काम चुकणार नाही या बाबतीत ते कलेक्टर आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरायचे. परंतु गेल्या 5 वर्षात कॉन्ट्रॅक्टरच्या विळख्यातनंच माणसं निघाली नाहीत तर सर्वसामान्य माणसांना बघायचंच लांब राहिलं त्यांचं. आणि एक उदाहरण सांगतो, तुम्ही सगळेजण एक चांगला माणूस आहे भाजपमधला, चांगल्या माणसाला चांगलंच म्हणावं, गडकरी साहेब. गडकरी साहेबांनी ते पुण्यातला एक बायपास करायचा होता, तर त्यांनी सांगितलं तो नॅशनल हायवेकडे द्या, मी 3000 कोटीत करून देतो. हे आपलं इलेक्शन लागायच्या आधी या महायुतीनं त्याचं टेंडर काढलं, 20,000 कोटीचं काढलं. म्हणजे खायचं काय प्रमाण आहे का नाही यांचं, किती खावं? देशाचे केंद्रीय रस्ते विकास मंत्री जर म्हणतात मी 3000 कोटीत करून देतो, डायरेक्ट 20